नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक मशरूमची स्वादिष्ट रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी मशरूम घेतलेले आहेत. 8-9 मशरूम इथे मी घेतलेले आहेत आणि ते मी स्वच्छ नळाखाली धुवून घेतलेत. आता आपण त्याची वरची साल कशी काढायची ते बघूया. तर थोडंसं सुरीने हे करून आपण याची वरची स्किन काढून घ्यायची. इथे मी सर्व मशरूम सोलून घेतलेले आहेत. आता आपण हे छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेऊया. इथे मी सर्व मशरूम कट करून घेतलेले आहेत. तर बाउलमध्ये भरून घेऊया. आता मी इथे गॅसवर कढईत तेल तापून घेतलेलं आहे. आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. छान कांदा फ्राय करून घेऊया. आपण अगोदरच थोडं मीठ टाकून घेऊया, म्हणजे आपला कांदा पटकन फ्राय होईल. आता आपण अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालूया. ती सुद्धा या कांद्यासोबत छान परतून घेऊया. आता आपला कांदा इथे फ्राय झालेला आहे. लाल मिरची पावडर घालूया 1 चमचा, थोडीशी हळद, जिरे पावडर, परतून घेऊया. एक टोमॅटोची प्युरी घालूया, छान परतून घेऊया. गॅस बारीक करूया. वरून झाकण ठेवूया. 2 मिनिटं ग्रेव्ही शिजवून घेऊया. 2 मिनिटांनंतर झाकण काढून घेऊया. आता आपण मशरूम घालूया. छान मिक्स करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालूया, परतून घेऊया. आता वरून झाकण ठेवूया. थोडासा गॅस मोठा करूया. 2-3 मिनिटं वाफवून घेऊया. <clears throat> 2-3 मिनिटानंतर झाकण काढून घेऊया. तर मशरूमचं पाणी सुटलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीफार भाजी शिजलेली आहे. तर आपण थोडंसं मीठ टाकूया. मीठ आपण अगोदर टाकलेलं आहे. परतून घेऊया.
आता मशरूम शिजण्यासाठी थोडं पाणी घालूया. आता आपण झाकण ठेवूया. गॅस मध्यम करूया. 5 ते 6 मिनिटं भाजी छान शिजवून घेऊया. भाजीला छान परतून घेऊया. थोडी कसुरी मेथी घालूया. छान एकदा परतून घेऊया. परत झाकण ठेवूया. मंद गॅसवरती 2-3 मिनिटं वाफवून घेऊया. आता 2 ते 3 मिनिटांनंतर बघूया. वाव, छान आपली भाजी शिजलेली आहे. वरून कोथिंबीर घालूया. गॅस बंद करूया. अशी ही स्वादिष्ट मशरूमची रेसिपी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. धन्यवाद.